हरे krishna. सर्व भक्तांचे स्वागत आहे आजच्या चारोळी वाचनामध्ये. तर श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनीता, श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव यांच्या कृपेने द्वारकाधीशांचे महान भक्त नरसी मेहता यांच्यावरती चारोळी लिहिली. तर त्यांच्या जीवनामध्ये भरपूर साऱ्या लीला भगवंतांनी केल्या, तर त्यापैकी एक लीला आपण आज बघणार आहे. तर त्यावरती ही चारोळी आधारित आहे. नरसी मेहतांसाठी द्वारकाधीश बनले सावकार, हुंडीचा स्वीकार करून केला यथायोग्य पाहुणचार. नरसी मेहतांसाठी द्वारकाधीश बनले सावकार, हुंडीचा स्वीकार करून केला यथायोग्य पाहुणचार. तर नरसी मेहता हे द्वारकाधीशांचे खूप महान भक्त. तर त्यांचा जन्म जुनागड या प्रांतामध्ये झाला होता. 15व्या शतकातील हे एक महान संत भक्त नरसी मेहता. तर त्यांचा जन्म जे 1414मध्ये तळाजा या ठिकाणी झाला होता, जे गुजरातमध्ये. आणि अशा प्रकारे ते गुजरातचे आदिकवी म्हणून ओळखले जातात. आणि आपल्या सगळ्यांना त्यांचं प्रसिद्ध भजन माहीतच आहे. त्यांनी लिहिलेलं प्रसिद्ध भजन वैष्णव जनतो तेने कहिए जी, पीर पराई जाने रे, पर दुःखे उपकार करे सोहे, मने अभिमान न आने रे. तर हे त्यांचं प्रसिद्ध वैष्णव भजन सगळे आपण वैष्णव भक्त गातात आणि हेच भजन महात्मा गांधीसुद्धा गायचे. तर अशा प्रकारे या भजनमुळे त्यांची कीर्ती देश विदेशामध्ये पसरली. एक वैष्णव कसा असला पाहिजे त्यांनी या अभंगामध्ये, त्यांच्या या काव्यामध्ये लिहिलं. तर गुजरातचे आणि पूर्ण विश्वाचे तसं पाहायला गेलं ते खूप नावाजलेले भक्त आहेत. तर अशा प्रकारे भक्त आणि भगवंत हे एकमेकांचे काय करत असतात, कीर्ती पसरवण्याचं काम करत असतात. तर या लीलेमध्ये सुद्धा भगवंत नरसी मेहता यांची कीर्ती पसरवतात आणि नरसी मेहता हे द्वारकाधीशांची कीर्ती सगळ्या जगामध्ये पसरवतात. तर नरसी मेहता हे फार गरीब परिवारामधून असतात. तर कसं तरी त्यांचा दिवस चालत असतो, म्हणजे इन्कम सोर्स असा काहीच नसतो त्यांच्याकडे, फार गरीब असतात. तर एके दिवशी काय होतं की जे जुनागडला ते राहत असतात तिथे काही व्यापारी येतात, 4-5 व्यापारी, आणि त्यांना द्वारकेला जायचं असतं. आणि ते विचार करतात की आपल्यासोबत एवढी कॅश आहे. कॅश किती होती? 700 रुपये. ही 700 रुपये त्या काळी म्हणजे खूप मोठी अमाऊंट होती. ते 700 म्हणजे आजचे 7 लाख रुपये असू शकतात किंवा 7 कोटी पण असू शकतात. तर त्यांना वाटलं की इतकी मोठी रक्कम घेऊन द्वारकेला जाणं हे रिस्की आहे, थोडं धोक्याचं आहे. मध्ये चोर दरोडेखोर भेटू शकतात.
तर त्यामुळे ते जुनागड इथे त्या शहरामध्ये येतात आणि विचारतात तिथल्या काही कट्ट्यावर बसलेले लोक असतात त्यांना की या गावामध्ये कोण श्रीमंत व्यक्ती आहे का की जो आम्हाला हुंडी लिहून देईल. हुंडी अशी प्रथा आहे की ज्याच्यामध्ये समजा मी जर एखाद्या माझ्याकडे कॅश आहे तर मी ती कॅश एका दुकानदाराला देणार आणि तो दुकानदार किंवा सावकार जो आहे पत्र लिहून देणार की मी यांच्याकडून इतके इतके रुपये घेतले आहे आणि खाली आणि हे पत्र मिळाल्यानंतर किंवा ही चिठ्ठी मिळाल्यानंतर तुम्ही या व्यक्तीला एवढी एवढी अमाऊंट देऊन टाका, एवढे एवढे पैसे देऊन टाका. तर अशा प्रकारचे जे पत्र लिहितात किंवा जे काही लेटर लिहितात त्याला हुंडी असं म्हणतात. आणि ते पत्र घेऊन जो कोणी घेऊन जाईल तर ज्याच्याकडे ते पत्र असेल तर काय होईल की त्याला तिथे गेल्यावर दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर पैसे त्या समोरच्या प्रसिद्ध व्यक्तीकडून सावकाराकडून मिळायचे, त्याला हुंडी म्हणतात. तर अशा प्रकारे हुंडी सोबत घेऊन जाणं हे जरा सेफ होतं, पैसे घेऊन जाण्यापेक्षा सुरक्षित होतं. तर त्यामुळे ते जे व्यापारी आलेले असतात जुनागडमध्ये ते त्या लोकांना विचारतात की असा कोण व्यापारी आहे, तर ते म्हणतात की आमच्या गावामध्ये खूप प्रसिद्ध श्रीमंत व्यापारी आहे, त्यांचं नाव आहे नरसी मेहता. तर हे सगळे नरसी मेहताचे काय टिंगल टवाळी करणारे लोक असतात. त्यांना वाटतं चला आता नरसी मेहताची कशी फजिती होईल आपण बघूया. तर जगामध्ये काही ना काही लोक असतात जे संतांना साधूंना काय करत असतात, टार्गेट करत असतात. ते टार्गेट असल्यामुळे ते टार्गेट करत असतात. <laughs> अशा प्रकारे नरसी मेहताकडे हे चार व्यापारी जातात, म्हणतात की आम्हाला असं असं काही व्यक्तींनी, गावातल्या व्यक्तींनी तुमचं नाव सुचवलं, तुम्ही खूप मोठे धनाढ्य व्यापारी आहात आणि तुम्ही आमची हुंडी स्वीकार करा, आम्हाला आता द्वारकेला जायचं आहे. तर हे ऐकल्यानंतर नरसी मेहता जे आहे यांना थोडं हसू येतं, कारण त्यांना कळून येतं की कळून चुकतं की हे जे जे ज्या लोकांनी या व्यापाऱ्यांना माझ्याकडे पाठवलं आहे ते माझी फजिती करू पाहतात. ते थोडे हसले आणि त्यांनी मनात विचार केला की कदाचित द्वारकाधीश यांचीच इच्छा आहे की मी यांना हुंडी लिहून द्यावी आणि माझ्याकडे काही दिवसानंतर एकादशी आणि द्वादशीला मी वैष्णवांना भोजन खाऊ घालणार आहे, तर माझ्याकडे काही पैसे नाही आहे, तर कदाचित भगवंतांनी हीच माझ्यासाठी व्यवस्था केली असणार आहे द्वारकाधीशांनी. ते काय करतात, त्यांचे 700 रुपये स्वतःकडे ठेवून घेतात आणि त्यांना हुंडी लिहून देतात. हुंडीमध्ये काय लिहून देतात ते आपण बघणार आहे आता.
तर हुंडी याप्रमाणे लिहितात. परम शोभाधाम द्वारका निवासी प्रियतम प्राणधार शेठ श्री श्यामल शाह वासुदेव की सेवा में मेरा सप्रेम प्रणाम. आगे निवेदन है कि मैंने यहाँ पर इन चार यात्रियों से 700 रुपये नगद लेकर आप पर यह हुंडी लिख दी है. अतः इस हुंडी पत्र को देखते ही इन लोगों को पूरे 700 रुपये नगद दे देने की कृपा करें. जूनागढ़ से आपका नम्र सेवक नरसी मेहता. तर अशा प्रकारे ते हुंडी म्हणजे पत्र लिहितात भगवंतांच्या नावाने आणि ते एक नाव पण ठेवून देतात, सेठ श्री श्यामल शहा. आणि ते व्यापाऱ्यांना सांगतं की हे हुंडी घ्या, हे पत्र घ्या आणि द्वारकेमध्ये गेल्यावर तुम्ही ह्या व्यापाऱ्याला शोधा. काय त्यांचं नाव? श्री श्यामल शाह सेठ. आणि तुम्हाला तुमचे 700 रुपये तिथे पोहोचल्यावर मिळून जातील. असे व्यापारी खुश होतात, आनंदी होतात आणि ती हुंडी घेऊन जे ते द्वारकेला प्रयाण करतात. आणि आता द्वारकेला गेल्यावरती गोमतीमध्ये स्नान करतात, द्वारकाधीशाचं दर्शन घेतात आणि नंतर जे ते या श्री श्यामल शेठ यांना शोधायला लागतात आणि खूप सगळीकडे विचारतात, हे श्यामल सेठ कुठे आहे, श्यामल सेठ कुठे आहे? सगळे म्हणतात आम्हाला माहीत नाही, आम्हाला माहीत नाही. त्यांना वाटतं अरे हे नरसिंह मेहता आमच्याशी खोटं तर बोललं नाही, आम्हाला धोका तर दिला नाही. आणि धोका दिला तर जाणार कुठे? शेवटी जुनागडमध्ये त्याचं घर आहे, आम्ही घरी जाऊन त्याच्याकडे येऊन पैसे वसूल करू. अशा प्रकारे सगळे जे 4-5 व्यापारी असतात खूप विचार करतात, खूप शोध घेतात, पण कोणी भेटत नाही. मग शेवटी परत गोमतीमध्ये स्नान करतात, द्वारकाधीशांचं दर्शन घेतात आणि म्हणतात की चला आता परत आपण जुनागडला जाऊ आणि नरसिंह मेहताशी भांडण करून आपले पैसे आपण परत घेऊ. तर असं झाल्यावरती थोड्या अंतरावर जातात तर त्यांना एका झाडाखाली जे एक व्यक्ती बसलेले दिसतात आणि ते कोण असतात? ते द्वारकाधीश असतात. आणि मग ते हे जे 4-5 व्यापारी आहेत ते व्यक्तीकडे जातात आणि त्यांना विचारतात की तुम्ही श्यामल शेठ यांना पाहिलंय का? <laughs> तर krishna म्हणतात द्वारकाधीश, हा हा मीच आहे तो, मीच आहे. तर तुम्ही मला जे दिवसभर शोधत होते पण बाजारामध्ये मला कोणी ओळखत नाही, मी एका निर्जन ठिकाणी राहतो आणि इथे मी बसून असतो. अशा प्रकारे भगवंत जे आहेत त्यांची ओळख जे लपून ठेवतात ते व्यापाऱ्यांना सांगत नाही. आणि मग ते व्यापारी ती हुंडी देतात द्वारकाधीशांना, जे श्यामल सेठ बनून आलेले असतात.
आणि मग भगवंत ती हुंडी बघतात आणि त्यांना 700 रुपये देतात आणि सोबत रुपये पण देतात, त्यांना घरी पण घेऊन जातात त्यांच्या महालामध्ये. आणि भगवंतांचा महाल जो आहे हा सोने, हिरे, मोती, माणिक याच्याने बनलेला असतो आणि त्यांना भरपूर सारं खाऊ घालतात पंचपक्वान्न. आणि भगवंत म्हणतात, मी तर नरसी मेहताचा एकदम तुच्छ सेवक आहे, माझ्यासारखे इथं शेकडो लोक जे सावकार मुनीम त्यांच्याकडे त्यांच्या सेवेसाठी नेहमी हजर असतात. आणि त्यांना तुम्ही जर जुनागडला भेटले तर त्यांना सांगा की तुम्ही दररोज जरी हुंडी लिहून पाठवली तरी मी ती हुंडी स्वीकार करायला इथे बसलेलो आहे. <laughs> तर अशा प्रकारे भगवंत त्या व्यापाऱ्यांना खाऊ पिऊ घालता, मस्त आराम करायची संधी देतात आणि मग त्यांना पाठवून देतात. आणि मग हे 4-5 व्यापारी खूप खुश होतात, आनंदी होतात आणि ते जे नरसी मेहतांना भेटण्यासाठी परत जुनागडला येतात आणि जे काही झालेली गोष्ट आहे ती नरसी मेहता यांना सांगतात. तर नरसी मेहता जेव्हा नरसी मेहतांना कळतं की अरे यांना स्वतः प्रत्यक्ष श्यामल सेठ म्हणजे द्वारकाधीशांनी दर्शन दिलं, ते खूप गहिवरून जातात आणि मग त्या सगळ्यांना आलिंगन करतात. का? कारण की त्यांनी जे भगवंतांचं दर्शन केलं त्यामुळे. अशा प्रकारे भगवान krishna जे हे नरसी मेहतांची हुंडीसाठी एक श्यामल शेठ म्हणून बनतात. आणि द्वारकेमध्ये जे गोमती मंदिराच्या बाजूला हे श्यामल सेठ यांचं मंदिर आहे. तसं फार छोटंसं मंदिर आहे, तिथे गेल्यावरती आपल्याला कळणार पण नाही. जर तुम्ही तिथल्या कोण्या लोकल भक्ताला, स्थानिक लोकांना विचारलं तर ते तुम्हाला हे मंदिर दाखवतील, श्यामल शाह सेठ मंदिर. ते भगवान द्वारकाधीशांचंच मंदिर आहे गोमती नदीच्या तटावर. तर अशा प्रकारे भगवंत जे ते नरसी मेहतांशी आदानप्रदान करतात. तर हुंडी दिल्यानंतर जे नरसी मेहता हे खूप प्रार्थना करतात की भगवंत तुम्ही माझी लाज राखा, कारण मी तर हुंडी लिहून दिली, ती हुंडी स्वीकारायची तुम्हाला आणि माझी जर प्रतिष्ठा राखायची असेल आणि तुमची प्रतिष्ठा राखायची असेल तर तुम्हाला हुंडी स्वीकार करण्यासाठी यावंच लागेल. तर अशा प्रकारे नरसी मेहतांची प्रार्थना ऐकून द्वारकाधीश जे हे हुंडी स्वीकारण्यासाठी तिथं सावकार बनून येतात. तर भगवान krishna जे कधी सावकार बनतात, पैसे देण्याचं काम करतात, कधी वसुली अधिकारी होतात. <laughs> तर तुकाराम महाराजांच्या जीवनामधला एक प्रसंग येतो की तुकाराम महाराज एकदा कोकणामध्ये जातात मिरच्या घेऊन आणि मग बरेचसे लोक जे हे मिरच्या घेऊन जातात आणि म्हणतात की आम्ही पैसे जे थोड्या वेळाने देतो म्हणून. आणि तुकाराम महाराज तर महान संत भक्त, ते लोकांवर विश्वास ठेवतात की हां चला लोक काही वेळाने आणून देतील, पण लोक फार बदमाश असतात. ते काय करतात, तुकाराम महाराजांच्या सगळ्या मिरच्या घेऊन जातात आणि पैसेच आणून देत नाही. मग विठ्ठलाला टेन्शन येतं, अरे माझ्या भक्ताला लोक फसवत आहे. मग विठ्ठल काय करतात, एक रूप घेतात आणि त्याच्यामध्ये त्या रूपामध्ये सगळ्या लोकांच्या घरी जातात आणि त्यांना म्हणतात की ऐ, तुम्ही तुकाराम महाराज, तुकाराम बुवाकडून मिरच्या घेतल्या पण त्याचे पैसे दिले नाही, मी त्यांचा वसुली अधिकारी आहे, माझं नाव आहे विठू, तर चला पैसे काढा. तर अशा प्रकारे भगवान krishna जे विठ्ठल हे तुकाराम महाराजांकडून ज्यांनी ज्यांनी मिरच्या घेतल्या त्या सगळ्यांकडून काय करतात, फंड कलेक्शन किंवा ते काही पैसे वसूल करतात. तर अशा प्रकारे भगवान krishna हे प्रेमी भक्तांसाठी काही पण रूप घ्यायला तयार होतात आणि काही कोणत्याही प्रकारे मदत करायला तयार असतात. त्यामुळे भागवतममध्ये एक श्लोक येतो, सारथ्य पार्षद श्रवणम साख्य दौतम विनासना अनुगमन श्रवणम प्रमाणम स्निग्धेषु पांडेषु जगत प्रणातीं च विष्णुं भक्ती करोति उपपतेर चरणारविंदे. की भगवान krishna हे पांडवांसाठी त्यांनी काय नाही केलं, सारथ्य सारथी झाले, पार्षद त्यांच्यासाठी मेसेंजर झाले, श्रवणम साख्य दौत्यम ते त्यांचे दास पण झाले, त्यांचे मित्र पण झाले. अशा प्रकारे भगवान कृष्णाने विविध प्रकारच्या सेवा भक्तांच्या केल्या. तर आध्यात्मिक जगतामध्ये भगवान krishna त्यांच्या भक्ताची सेवा करतात. आपल्याला वाटतं मीच इथे सेवा करतो सकाळ संध्याकाळ भगवंतांची, तर आध्यात्मिक जगतामध्ये आपण इथे त्यांची सेवा करतो, भगवतधामात गेल्यावर भगवंत भक्ताची सेवा करतात. आणि जर कोणी फारच शुद्ध आणि प्रेमळ भक्त असेल तर त्याची इथे सुद्धा सेवा करतात. जसं नरसिंह मेहतांची सेवा केली, तुकाराम महाराजांची सेवा केली. तर स्निग्धेषु पांडेषु जगत प्रणातींच विष्णू, तर ज्यांचं भगवंतांसोबत स्निग्ध म्हणजे गाढ असा संबंध आहे, प्रेममय संबंध आहे, तर पांडवांशी भगवंतांचे असे संबंध होते. स्निग्धेषु पांडुषु जगत प्रणातींच विष्णू, की ज्यांना पूर्ण जग नमस्कार करायचा ते भक्तांना नमस्कार करतात, भक्तांसाठी तुच्छ सेवा स्वीकारत आहे ना, सारथी होण्याची सेवा, अर्जुनाचे घोडे धुवायचे, अर्जुनाच्या घोड्यांना चारा पाणी द्यायचे, पत्नी आणि मेसेंजर व्हायचे, दूत बनून जायचे कौरवांच्याकडे. अशा प्रकारे नाना विविध प्रकारच्या सेवा भगवान कृष्णांनी केल्या. ज्या कृष्णाला सगळं जग प्रणाम करायचं, जगत प्रणातींच विष्णू. तर अशा प्रकारे भक्तिर्नुपपदे चरणारविंद, भक्ती पाहून भगवंत काय केलं, भगवंतांनी पांडवांची भक्ती पाहिली आणि या प्रकारे त्यांची सेवा केली.
तर अशा प्रकारचे भगवंत कोणी असू शकतं का की जे स्वतःची भगवत्ता विसरून त्यांच्या भक्ताची सेवा करतात? तर कोणताही राष्ट्रपती किंवा मुख्यमंत्री, अध्यक्ष अशा प्रकारची सेवा त्यांच्या कर्मचाऱ्यासाठी करणार नाही, है ना, ते स्टाफ मेंबरसाठी करणार नाही. पण भगवंत जे पूर्ण अखिल ब्रह्मांड नायक आहे, सगळ्या ब्रह्मांडाची उत्पत्ती त्यांच्यापासून झाली आहे, ते काय करताय? भक्तांची सेवा करताय आणि यामध्ये त्यांना खूप आनंद मिळतो. <laughs> तर त्यामुळे ज्या गोष्टीमध्ये भगवंतांना आनंद मिळतो, आपल्याला पण त्या गोष्टीमध्ये आनंद मिळाला पाहिजे. गुरुची, वैष्णवांची सेवा आपण केली पाहिजे. आणि जेव्हा अशा प्रकारे आपण गुरूंची आणि वैष्णवांची सेवा करू, तेव्हा आपण भगवंतांना लवकर प्रसन्न करू शकतो. आणि शिवजी सुद्धा पार्वतीला हे सांगतात की आराधनानां सर्वेषां विष्णुर आराधनम परम तस्मात् परतरम देवी तदीयानां समार्चनम. की सर्व आराधनांमध्ये विष्णूची आराधना सर्वश्रेष्ठ आहे. आराधनानां सर्वेषां विष्णुर आराधनम परम तस्मात् परतरम देवी, की आणि यापेक्षा श्रेष्ठ काय? त्यांच्या भक्तांची सेवा, हे देवी, हे पार्वती. तर अशा प्रकारे भक्तांची सेवा ही भगवंतांच्या सेवेपेक्षा जास्ती महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आपण नेहमी भक्तांची सेवा केली पाहिजे त्यांच्या आवडीनिवडीनुसार. <laughs> नाही तर उगाच सेवा करायची आणि त्याच्याने जर ज्यांची सेवा करतोय ते त्यांना त्रास होत असेल किंवा त्यांना अनकम्फर्टेबल वाटत असेल तर आपण थोडं दूर राहिलं पाहिजे. अशा प्रकारे सेवा करण्यामध्ये उत्साह तर असला पाहिजे, पण कशा प्रकारे आपण ती सेवा करू शकतो, योग्य प्रकारे करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर अशा प्रकारे आज आपण नरसी मेहता यांची लीला पाहिली, द्वारकाधीशांची लीला पाहिली. तर आपण त्यांना अशाच प्रकारे प्रार्थना करू शकतो की त्यांच्यासारखी नम्रता, दृढता आपल्यामध्ये यावी, त्यांच्यासारखे भगवंतांशी प्रेमळ संबंध आपले सुद्धा स्थापित व्हावेत. श्री नरसी मेहता की जय, भगवान द्वारकाधीश की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरे krishna. तर उद्या भेटूया, उद्या किंवा परवा भेटूया नवीन चारोळी बरोबर. हरे krishna.